Kashmir खोऱ्यात सर्वधर्मीय एकोप्याने राहावेत आणि शांतता नांदावी यासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि युवा उद्योजक पुनीत बालन यांच्या पुढाकारातून पुण्यातील सात गणपती मंडळांच्या सहकार्यानं यंदाही सलग दुसऱ्या वर्षी काश्मीर खोऱ्यात गणेशोत्सव साजरा होत आहे. त्यासाठी काश्मीरमध्ये तीन ठिकाणी होणाऱ्या गणेशोत्सवासाठी पुण्यातील मानाच्या गणेश मंडळांच्या बाप्पाच्या मूर्ती विधिवत पूजा करून मंडळांच्या कार्यकर्त्यांकडे प्रदान करण्यात आल्या. भारतभर गणेशोत्सव साजरे होता होतात आणि आपण बघतो की काश्मीरमध्ये देखील हा उत्सव साजरा होताना दिसतोय. आता या वर्षी देखील काश्मीरमध्ये गणेशोत्सव साजरा होताना दिसणार आहे आणि आपण हा मूर्ती प्रदान सोहळा ठेवलाय. काय सांगाल या सोहळ्याविषयी?
नाही, वर्ष दुसरं दोन हजार बावीसला सार्वजनिक गणेशोत्सव काश्मीरात साजरा करायचं जेव्हा आम्ही संयुक्त हे मंडळ एकत्र येऊन घोषणा केली होती, भरपूर लोकांनी त्याची काय म्हणू क्रिटिसाइज केली. लोकांना आश्चर्य वाटलं की ही स्टेटमेंट का केली. याचा अर्थ हेच आहे की पुण्याचा गणेशोत्सव हे वैभवशाली आहे आणि गणेशोत्सव अठराशे ब्याण्णवला लोकमान्य टिळक आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी हे गणेशोत्सव पुण्यातून सुरू केले. तर हा पुन्हा पुण्याचा गणेशोत्सव लोकल टू ग्लोबल झाला आहे. आणि जेव्हा हे गणेशोत्सव मला वाटतं की ग्लोबल जाऊ शकतो, परदेशात होऊ शकतो, तर आपल्या काश्मीरमध्ये का नाही होऊ शकत? म्हणून मागच्या वर्षी पहिला पुण्याचा ग्रामदैवत श्री कसबा गणपतीची मूर्ती देऊन श्रीनगरच्या इथे गणपती मंदिरात आपण दीड दिवसाचा गणेशोत्सव साजरा केला. तिकडचे जे काश्मीरी बंधू आहे, मित्र आहेत माझे, त्यांची या वर्षी निवेदन आलं की आम्हाला अजून दोन ठिकाणी गणेशोत्सव साजरा करायचा आहे. तर यामुळे या वर्षी श्रीनगरला तर होईलच, पण श्रीनगर सोबत अनंतनाग आणि कुपवाड्याला पण पाच दिवसाचा गणेशोत्सव साजरा होणार.
आपण नेहमीच पारंपरिक वाद्य आपण या गणपती उत्सवामध्ये करतो आणि आपण आम्ही जसं की बघितलं की पारंपरिक वाद्याची मागणी देखील काश्मीरवासियांनी केली. काय सांगाल त्याविषयी?
नक्की पुढच्या वर्षीसाठी विसर्जन मिरवणुकीसाठी त्यांनी पारंपरिक वादनाची मान्य केली आहे, मागणी केली आहे. कारण ते त्यांनी हे पारंपरिक वादन कधी पाहिलं नाही, आज पहिल्यांदा पाहिलं, त्यांना एवढं आवडला की ते म्हणले की पुढच्या वर्षी आम्हाला हे वादन पाहिजे. तर आता पुढच्या वर्षी तीनचे पाच गणपती झाले तर पाच पथकं पाठवायला लागणार. तीन गणपती असतील तर तीन ठिकाणी तर होईलच, पण जास्ती ठिकाणी झाले तर तेवढे पथकं पुण्यातून, कारण पारंपरिक वादन म्हणजे ही वादन पण जी आहे ही या गणेश उत्सवची बॅकबोन आहे. त्यांच्या यांच्या गजर शिवाय आगमन मिरवणूक सुरुवात होत नाही आणि विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होत नाही. म्हणून ह्या जी बॅकबोन आहे ह्याला फक्त पुण्यात रिस्ट्रिक्ट न करता त्याला जगभरात तर आहेच, तर आपल्या काश्मीरमध्ये पण पुढच्या वर्षी ह्या पथकांना पाठवून तिकडे पारंपरिक वादनाचं गजर जे आहे ते काश्मीरच्या व्हॅलीमध्ये पण सगळ्यांना ऐकायला येईल.
भाऊसाहेब रंगारी हा जगातील पहिलाच गणपती आहे आणि आपण बघतो की ही संकल्पनाच अशी आहे की सर्वांना एकत्रित करायचं आणि ही संकल्पना आपण आज राबवत आहे. म्हणजे भारतभर सर्वत्र तर होतात पण काश्मीरला देखील गणपती हे करणं ही संकल्पना आपल्या मनात केव्हापासून?
नाही, मी म्हणलं ना दोन हजार बावीस ला जेव्हा आम्ही एकत्र सगळी मंडळ भेटलो आणि बसलो, जे आमची संयुक्त प्रेस कॉन्फरन्स होती, आम्ही तेव्हा अनाऊन्स केली. तेव्हा मुद्दा मी एकच सांगितलं की पुण्याचा गणेश उत्सव हा लोकल टू ग्लोबल झाला आहे, परदेशात होतोय, इथून मूर्त्या परदेशातून जाऊन गणेश उत्सव साजरा होतं, तर काश्मीर जे आपलंच भाग आहे तिकडे का नाही होऊ शकत? जेव्हा हे मी असं मुद्दा मांडला तर सगळ्यांनी एका आवाजात होकार देऊन म्हणले की आपण नक्कीच पुढच्या वर्षी गणेश उत्सव करू काश्मीरमध्ये. मग तिकडच्या लोकांशी बोलून चर्चा करून मग मागच्या वर्षीपासून जे गणेश उत्सव दीड दिवसाचं काश्मीरमध्ये श्रीनगरला सुरू झाली, आज त्याचा आपण बघतोय की त्याच ह्याचं संकेत एकच आहे की त्या काश्मीरमध्ये पण अमन आणि शांतीचे संकेत दिसत आहेत. म्हणून एक जागी जे आपण साजरा करायचो गणेश उत्सव ते एक जागेपासून आज तीन ठिकाणी होतोय. पुढच्या वर्षी तीनचं पाच होईल ही मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करेल. आणि त्या त्याच हिशोबाने यंदाचा पुण्याचा गणेश उत्सव हा तीन ठिकाणी काश्मीरला साजरा होणार.
काश्मीरमध्ये हा सोहळा साजरा होणार आहे. आता काश्मीरचेच काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. अ, क्या कहोगे सर, आपके यहाँ गणपति उत्सव जो है आप मनाने वाले हो, किस तरीके से ये तैयारियां हो रही हैं?
देखिए, हमने पिछले साल ये स्टार्ट किया था गणपति विसर्जन का, तो ये साल दूसरा साल है हमारा. पिछले साल भी झांकी के रूप में हमने विसर्जन किया था, पांच दिन मंदिर में रखा था. हमारा जो एक मंदिर है वो गणपति में है, लाल चौक से दो सौ या तीन सौ मीटर की दूरी पे है. तो मूर्ति कल वहां पे रखी जाएगी. और हमारा जो कश्मीर में एक रिचुअल होता है जिसको हम पान बोलते हैं, वो मीठी रोटी बनती है और हमारा चौबीस घंटे का हवन होता है. वो छह तारीख को पाँच बजे शाम को हवन स्टार्ट होगा और सात तारीख पाँच बजे उसकी आहुति होगी. आफ्टर आहुति भगवान जी का विसर्जन हो जाएगा.
पुनीत बालन ये ये जो है, इन्होंने ये मूर्ति प्रदान सोहळा जो रखा है आपके यहाँ, ये मूर्ति जाएगी, तो इसके बारे में आपका क्या कहना है?
मैं तो पुनीत सर का बहुत धन्यवाद करता हूँ जिन्होंने हमें ये मौका दिया कि ये चीज़ करने के लिए. ये रिचुअल हमारे कश्मीर में थोड़ा हमारा डिफरेंट हर हर किसी का होता है और हमारे कश्मीर का भी डिफरेंट रिचुअल है. लेकिन पिछले साल से पुनीत सर ने ये किया तो उनका हम बहुत आभारी है कि उन्होंने हमें ये मौका दिया कि कश्मीर में गणपति विसर्जन करने के लिए.
काश्मीरमध्ये यंदा तीन ठिकाणी हा उत्सव साजरा होत आहे. या तीन गणेश मंडळांना शनिवारी पुण्यातील मानाच्या गणपतीच्या मूर्ती विधिवत पूजा करून सुपूर्द करण्यात आल्या. पुण्यातील मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळाची प्रतिकृती काश्मीरमधील लाल चौकातील गणपती यार ट्रस्टला गणेशाची मूर्ती सुपूर्द केली, तर मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणेश मंडळाची प्रतिकृती कुपवाडा येथील गणेश मंडळाला सुपूर्द करण्यात आली. तसेच मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणेश मंडळाची प्रतिकृती साऊथ काश्मीर अनंतनाग येथील गणेश मंडळाला सुपूर्द करण्यात आली. काश्मीर खोऱ्यातील गणेश मंडळांचे पदाधिकारी मोहित भान, संदीप रैना, संदीप कौल, नितीन रैना यांच्याकडे या मूर्ती प्रदान करण्यात आल्या.
यावेळी युवा उद्योजक आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख पुनीत बालन यांच्यासह मानाच्या पहिल्या कसबा गणपती मंडळाचे श्रीकांत शेटे, तांबडी जोगेश्वरी मंडळाचे प्रसाद कुलकर्णी, कुर्जी तालीम मंडळाचे प्रवीण परदेशी, तुळशीबाग गणपती मंडळाचे विकास पवार, नितीन पंडित, केसरीवाडा मंडळाचे अनिल सपकाळ तसेच पुण्यातील प्रसिद्ध अखिल मंडई मंडळाचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा थोरात उपस्थित होते.